गेल्या काही दिवसापासून कोविड आजाराने सर्वत्र थैमान घातले आहे. गत दोन महिन्यांमध्ये कोविडचे प्रमाण कमी होत असले तरी तिसरी लहर कधी येईल सांगता येत नाही. या अनुषंगाने सर्वत्र तयारी सुरू असताना सामाजिक दायित्व म्हणून खामगाव एम I D C भागातील हिंदुस्तान युनिलिव्हरकडून सातत्याने खामगाव सामान्य रुग्णालय, शेगाव सामान्य रुग्णालय, जिल्हाधिकारी कार्यालय, एस डी ओ कार्यालय खामगाव यांच्या माध्यमातून मदतीचा ओघ सुरूच ठेवला होता. घाटपुरी खामगाव येथील कोविड सेंटरला हिंदुस्तान युनिलिव्हरने सुमारे शंभर बेड रुग्णांसाठी नव्याने तयार करून दिले आहेत. या बेड प्रदान प्रसंगी खामगाव उपविभागाचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव, खामगाव तहसीलचे तहसीलदार शीतल रसाळ, हिंदुस्तान युनिलिव्हरच्या फॅक्टरी मॅनेजर श्रीविद्या राजन, हिंदुस्तान युनिलिव्हरचे H R manager Devesh Tomar, H R executive Vaidya, कामगार प्रतिनिधी अनिल ढोले, सुधाकर कर्वे, गजेंद्र गायकी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. मोहम्मद फारूक, Vidarbha न्यूज, खामगाव.